तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी आज एक महत्त्वाची बातमी आहे. केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारने ॲग्रीस्टॅक नावाची नवीन प्रणाली सुरू केली आहे. यामुळे खरी जमीन असलेल्या शेतकऱ्यांना योजनांचा लाभ सहज मिळेल आणि खोटी कागदपत्र तयार करून जमिनी घेणाऱ्यांचा पर्दाफाश होईल. तर ॲग्रीस्टॅक प्रणाली म्हणजे नेमकं काय आहे? तर ही प्रणाली संपूर्ण देशातील शेतकऱ्यांची आणि त्यांच्या जमिनीची डिजिटल नोंदणी आहे. यात शेतकऱ्यांचा आधार नंबर, मोबाईल नंबर, सातबारा उतारा आणि पिकाची माहिती असणार आहे. यामुळे सरकारला कोणाकडे किती जमीन आहे हे स्पष्टपणे कळेल आणि बेनामी जमिनीवर कारवाई करणे अगदी सोपे होईल. तर बघूया की farmer ID म्हणजे नेमकं काय आहे. हे कार्ड म्हणजे शेतकरी म्हणून तुमची एक अधिकृत ओळख निर्माण करेल. या कार्डामध्ये तुमच्या नावावर असलेल्या सगळ्या जमिनींची नोंद असेल. त्यामुळे सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी वेगवेगळी कागदपत्र जमा करण्याची गरजच नाहीये. तर या योजनेचे फायदे कोणकोणते आहेत ते पाहूया. सरकारी योजना जसे की PM किसान सन्मान निधी, पीक विमा आणि कृषी अनुदान मिळवण्यासाठी अगदी उपयोगी पडेल. दुसरा म्हणजे कर्ज व बाजारभाव माहिती, जसे की पीक कर्ज सहज मिळेल आणि बाजारभावाची माहिती देखील मिळेल. तसेच बेनामी जमीनधारकावर कारवाई, जसे की खोटे कागद तयार करून जमिनीवर आळा बसेल. पारदर्शकता, सगळी माहिती डिजिटल असल्याने सहज मिळेल. तर आता बघूया की हे कार्ड काढण्यासाठी कोणकोणती कागदपत्रांची आवश्यकता लागणार आहे. तर पहिलं म्हणजे आधार कार्ड, दुसरं म्हणजे आधारशी लिंक असलेला मोबाईल नंबर, आधार कार्ड, आधार कार्डशी लिंक असलेला मोबाईल नंबर आणि तिसरं म्हणजे सातबारा उतारे, जो की तुमच्या नावावर असलेला पाहिजे. तर हे कार्ड आपल्याला कुठं काढता येईल? तर हे कार्ड काढण्यासाठी तीन ऑप्शन आहेत, जसे की CSC केंद्र म्हणजेच आपले सरकार सेवा केंद्र, जो की आपल्या तालुक्या आपल्या गावामध्ये असू शकतो. दुसरं म्हणजे ग्रामपंचायत कार्यालय आणि तिसरं म्हणजे तलाठी किंवा कृषी सहाय्यक कार्यालय. या तिन्ही ठिकाणी तुम्ही हे कार्ड अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने काढू शकता. तर सर्वात महत्त्व म्हणजे हे कार्ड पूर्णपणे मोफत आहे. तर शेतकऱ्यांना याचा मोठापणे फायदा होणार आहे. तर मोदी सरकारच्या या निर्णयामुळे काही बनावट शेतकरी आणि बेनामी जमीनधारकांना धडकी भरली आहे की आता सरकारकडे सगळी माहिती डिजिटल स्वरूपात राहणार आहे. शेतकरी मित्रांनो, farmer ID card तुम्हाला शासकीय योजनांचा लाभ मिळवण्यासाठी उपयुक्त ठरेल, म्हणून त्वरित जवळच्या सेवा केंद्रावर जाऊन हे कार्ड काढा आणि ही माहिती इतर बांधवापर्यंत पोहोचवा. तर धन्यवाद मित्रांनो. जय जवान जय किसान. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक देखील करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या सर्व व्हिडिओंची माहिती तुम्हाला लगेच मिळेल.